मी एका ठिकाणी चहा घ्यायला जायचा ऑफिसला असताना, थोडंसं बाहेर तेवढे पाय मोकळे होतात. तिथं दररोज मी पाहिले एक 7-8 दिवस दोन मुलं आणि दोन मुली गप्पा मारत बसायच्या. अर्धा अर्धा एक एक तास. दुसऱ्यांदा चहाला गेलं तरी बऱ्याचदा दिसत असायचे. काय माहीत, मला असं वाटत होतं की या विद्यार्थी मित्रांचं कुठंतरी चुकतंय. एक दिवस न राहून मी त्यांना विचारलं, पोरांनो, माझ्या मते तुम्ही इथं अभ्यासाला आलेत, खेड्यापाड्यात ते दिसतंय. ते म्हणले, हो. अभ्यास करा ना. अरे म्हणलं, तुम्ही अभ्यास करावा यासाठी तुमचे आईवडील तुम्हाला प्रमोट करतायत, तिथं पाठवलं आणि तुम्ही दररोज इथं चहाच्या टपरीवर दिसताय. काय माहीत, पण मला असं मनातून वाटलं मी त्यांना ते सांगावं. आपल्या एखाद्या आयुष्याची दिशा चुकत असताना आहे ना, कोणीतरी सांगितलं ना, तर तोच एखाद्या दिवस टर्निंग पॉईंट ठरू शकतो. अभ्यास करा.